नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी हारून सय्यद. निलंगा तालुक्यातील औराद या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तांबाळे या गावामध्ये एक ब्रिक यार्ड नावाचं एक क्लब आहे. त्या क्लबमध्ये काही गावच्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन गोंधळ घातला अशी देखील चर्चा आहे आणि त्याचं CCTV footage आम्हाला भेटलेलं आहे आणि त्या क्लबला सील करण्यात आलेला आहे. प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेवरून ते सील करण्यात आलं असं देखील म्हणणं तिथल्या तहसीलदारांचं आहे. नेमकं काय त्या क्लबमध्ये होत होतं, काय अवैध असे धंदे चालायचे त्याच्यामध्ये, जेणेकरून ज्या गावाच्या लोकांनी तिथपर्यंत जाण्याची वेळ आली आणि त्या गावच्या लोकांनी जर गेले असतील तर त्या ठिकाणी त्याची कोणी तक्रार दिली आहे का? या प्रकरणाची आम्ही सगळी सविस्तर माहिती घेतल्यानंतर तिथल्या मालकांना देखील आम्ही बोललो क्लबच्या, तर तेही देखील टाळाटाळ करण्यामध्ये व्यस्त आहेत. कारण की त्यांना या गोष्टीचं घेणं देणं नाही की कुणाला किती मार लागलाय, काय लागलंय, काय प्रकरण घडलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्या क्लबमध्ये परप्रांतीय त्या ठिकाणी खेळायला यायचे, तेलंगणामधले, हैदराबादचे, कर्नाटकाचे, आंध्राचे त्या ठिकाणी लोक खेळण्यासाठी यायचे. आणि तर या प्रकरणाकडे आपण लक्ष सगळ्यांनी घातलं पाहिजे, कारण की गावातल्या लोकांनी त्या ठिकाणी गेलं असं देखील लोकांमध्ये तिथल्या चर्चा आहे. परंतु अद्याप देखील गुन्हा नोंद नाही, कुठल्याही पोलीस स्टेशनला त्याची तक्रार नाही. परंतु पोलिसांकडे या सगळ्या गोष्टीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग, छायाचित्रीकरण आणि सगळी माहिती, इन्फॉर्मेशन आहे, परंतु तक्रार द्यायला कोणी तयार नाही. क्लब मालक असतील, तिथं खेळणारे व्यक्ती असतील, ज्यांना मार लागले ते देखील पुढे यायला तयार नाही आणि ज्या क्लबमध्ये हे घडलं ते क्लबचे मालक देखील तिथं पुढे येऊन तक्रार किंवा कसं हस्तक्षेप करायला तयार नाही आणि कोणी बोलायला सुद्धा तयार नाही. जिल्हाधिकारी मॅडमनी त्याला, जिल्हा प्रशासनाने त्याला सक्तीच्या सूचना देऊन सील करण्यात आलेला आहे हा सध्या क्लब आणि त्याला लवकरच रद्द करतील त्या क्लबचा लायसन्स, अशी देखील मागणी आता स्थानिक नागरिकांमधून होत आहे. जिल्हाधिकारी मॅडम या अशा क्लबला बंदी घालणार का, रद्द करणार का, अशी देखील चर्चा लोकांमध्ये होत आहे. मी या सगळ्या सविस्तर प्रकरणाचा भाग, पुढचा भाग मी आपल्याला घेऊन येत राहील, तोपर्यंत मला द्या परवानगी. आणि व्हिडिओमध्ये पाहू शकता आपण, CCTV फुटेजमध्ये पाहू शकता कशा पद्धतीनं गोंधळ उडालेला आहे एकमेव. आणि तो CCTV footage देखील बरेच लोकांकडे आहे, पोलिसांकडे देखील या CCTV फुटेजची माहिती आहे आणि सगळी माहिती, इत्यंभूत माहिती अनेक लोकांना याच्यामध्ये आहे. परंतु याला दाबवण्याचा प्रयत्न कोण करतात की काय, कशासाठी करतात, हे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. तिथल्या तहसीलदारांशी आपण बोललेलं आहे, त्याची देखील आपण बाईट पाहू शकता कशा पद्धतीनं हा प्रकार घडलेला आहे आणि सील करण्यात आलेला आहे ब्रिकयार्ड क्लब.
निलंगा तालुक्यामध्ये महाराष्ट्र कर्नाटक सीमेच्या वरती भागामध्ये ब्रिकयार्ड नावाचं एक तांबाळ्याला एक क्लब होता, शासन परवानगीनुसार चालू होता. मात्र माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशावरून सदरील ह्याची पाहणी केली असता सदरील ब्रिकयार्ड बंद असल्यामुळं ते पोलीस आणि मंडळाधिकारी यांनी सील केलेलं आहे.